नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझं नाव सुरेश रंगनाथ दुबाले.
हां.
मुक्काम तुळजापूर, पोस्ट नवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, टोटल क्षेत्र तुमचं किती आहे?
12 एकर.
12 एकर पैकी तुमचं ऊस क्षेत्र किती आहे आणि गहू क्षेत्र किती आहे?
हं. ऊस 7 एकर आणि गहू 4 एकर.
4 एकर गहू आहे.
हं. हं.
बरं, आता तुम्हाला फिलिया टेक्नॉलॉजी माहिती कशी मिळाली व त्याचा तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये वापरल्यानंतर काय फायदा झाला ते थोडक्यात सांगा.
काय झालं, मी नाना पवारांना ग्रुप पाहिला त्यांचा, ऊस उत्पादक म्हणून.
हां. हां.
त्याच्यावर मी त्यांना फोन केला.
हं.
ते म्हणे तुम्ही 1 एकरला गव्हासाठी घ्या. मी म्हणलं नाही, मला घ्यायचं, मला एक 4 एकर गहू पेरायचं, मला 4 एकरसाठी द्या.
हां.
त्यांनी सांगितलं, मी त्यांना लगेच ऑनलाईन पैसे टाकून दिले. त्यांची आमची ओळख नव्हती, काही नव्हती, काही नाही.
अच्छा. हां हां.
त्यांनी मग मला ते औषध त्यांनी पोस्ट यांनी पाठवून दिले.
अच्छा.
ST पार्सलनी.
हां.
ST parcel आल्यानंतर ते औषधं मला 8 दिवस मिळालेच नाही, लेट झाले.
हां.
तरी मी त्यांना काही फोन केला नाही.
केला. हां.
नंतर ते ST parcel आमचं पैठणचं बंद होतं आणि ते अंबडला गेलं, अंबडून मग ते ST त्याचा फॉलोअप
तुम्ही हां, तुम्हाला ते औषध परत इक्वली 12 दिवसात मिळालं.
12 दिवसात मिळालं आम्हाला ते. नंतर मी गावाला मग त्याची आळवणी ते
बीज प्रक्रिया केली.
बीज प्रक्रिया केली.
हं.
बीज प्रक्रिया करून त्याच्यानंतर फवारे मारले 3.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे असा गहू आला आणि शेजारी गहू पाहिला त्याच्यापेक्षा आपला गहू मला म्हणजे.
बरं, यापूर्वी आता तुम्ही गहू शेती करताय?
हो.
बरं, किती गहू तुमचा निघत होता?
पहिला आमचा 9-8 क्विंटल, 9 क्विंटल.
8-9 क्विंटल 1 एकरमध्ये निघत होता.
हां.
साधारणतः आता चालू वर्षाचा गहू बघता तुम्हाला किती निघल उत्पन्न असं वाटतंय?
हां. 13 क्विंटलच्या आसपास जाईल एकरी.
म्हणजे जवळजवळ तुमचं 40% ते 50% उत्पन्न वाढवून निघेल दरवर्षीपेक्षा असं तुमचं मत आहे.
हो, हो.
बरं, तुम्ही काय क्वालिटी मग अशी दाखवत होता कुडीमध्ये, काय काय बदल झाला त्या गव्हामध्ये?
मला गॅरंटी आली त्याची. गव्हाची जाडी वाढली ना.
हा, दाखवा जरा गव्हाची जाडी.
हो.
गहू जाडीला आहे. बरं, आता तुम्ही फिलिया टेक्नॉलॉजी वापरली
हां. तर जमिनीची सुधारणा झाली त्याच्यामध्ये. जमीन पहिली अशी कडक झाली, आता नरम झाली जमीन थोडी.
अच्छा, जमिनीमध्ये पण बदल झाला. बरोबर.
जमीन सुधारणा काळाची गरज आहे. जमीन सुधारला तरच पीक येईल ना.
काळाची गरज आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
बरं, आता आपण साईडला आपला प्लॉट आहे की ज्या लोकांनी फिलिया टेक्नॉलॉजी वापरलेली नाही तर त्यांचा आपण प्लॉट इथे बघतोय.
वापरलं हम्म. हा, ते काय समोरच आहे.
तर तो उंचीला पण कमी आहे आणि म्हणजे त्याचे फुटवे पण कमी आहेत.
हा. कमी आहे. थोडे माझे.
तुमच्या अगोदर त्यांनी 10 दिवस करून
जर एक महिना आधी असता तर मी 20 पोती गहू काढला असता.
अच्छा, म्हणजे डिसेंबरला लावला असता तर.
डिसेंबरला.
अच्छा, मग
5 डिसेंबरला जर गहू पेरला असता तर 20 क्विंटल एकरी गहू 100% काढला असता.
आता त्यांचं उत्पन्न काय निघेल तुमच्या अंदाजानुसार?
त्यांचं निघाल 9-10 क्विंटल जास्त त्याच्यावर हम्म, हम्म.
9-10 क्विंटल निघू शकतं. आणि तुमचं काय क्विंटल निघेल?
हे 13 पर्यंत जाईल माझं.
हा, मग म्हणजे जवळजवळ 1 एकरमध्ये 4 ते 5 पोती वाढवून निघतील क्विंटल.
वाढून होऊ शकतं. 100%, हा.
बरोबर. म्हणजे ह्याच्यात जर मार्केट भाव जर आत्ताचा पकडला, कसा किलो आहे मार्केट भाव?
3000 रुपये क्विंटल.
3000 रुपये क्विंटल आहे. म्हणजे 5 पोती वाढला, 5 त्रिक 15,000 रुपयाचं उत्पन्न तुमचं वाढलंय दरवेळेसपेक्षा.
हां हां वाढतं.
प्लस त्याची क्वालिटी एक नंबर असल्यामुळे त्याचा दर वाढवून जाण्याचे चान्सेस जास्त धरला.
त्या हिशोबाने आपण सरासरी 3000 धरला.
हां, ओके. तुम्ही तुमच्या ह्या म्हणजे फिलिया टेक्नॉलॉजीवरती समाधानी आहे का?
एकदम समाधानी.
बरं,
मी त्याच्यामुळे उसाला घेतलंय 5 एकरला.
अच्छा, म्हणजे रिझल्ट बघून तुम्ही तुमच्या बाकीच्या सर्व क्षेत्राला बघतोय आपण या ठिकाणी आता हा रिझल्ट पण उभा आहे आणि अगदी हिरवगार दिसायला लागलाय, बरोबर का?
हां, ते आहे का?
आणि फुटवे पण एक नंबर तयार झालेत, बरोबर आहे का?
100%.
तर आता इतर शेतकरी विचारतात का तुम्हाला ह्याच्याबद्दल?
हा, ते मग विचारतात ना, काय आम्हाला द्या
हां, म्हणजे आम्हाला पण द्या म्हणतात.
द्या, हा, म्हणजे आम्हाला सांगा, आम्ही घेतो ऑनलाईन मागून घेतो.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं, ओके. तुम्ही इथून पुढं म्हणजे आता जे शेती करणारे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
काय त्याला आपण चांगला सल्ला देणार ना, आपलं जसं चांगलं झालं तसं त्यांचं बी चांगलं झालं पाहिजे ना,
हां, हो हो हो, 100% त्यांचं चांगलं झालं पाहिजे. मग टेक्नॉलॉजीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्यांची बी जमीन सुधारली पाहिजे. आणि शेतकऱ्याला एकावा समजतं नंतर पीक संपल्यानंतर आपण हां मग तो पण नुकसान होतं, पीक तर निघून जातं.
पीक संपल्यानंतर मग नुकसान होतं तोपर्यंत. हो हो हो,
त्यासाठी जमीन सुधारणं काळाची गरज आहे आज पहिली गोष्ट.
काळाची गरज आहे, बरोबर आहे. मग ही टेक्नॉलॉजी जमिनी काम करते?
100% काम करते. मी अनुभवच घेतला ना, तर मला 5 एकरला घेतलं ना मी आता मुद्दाम.
अच्छा, हो हो. आता जमिनीचं बघितलं तर आपला pH थोडासा हाय दिसतोय, जमिनीवरती पांढरटपणा पण आलेला आहे, तर तो आता ह्या प्लॉटमध्ये जरा कमी दिसायला लागलाय, बरोबर का?
हां हां
म्हणजे जमिनीचा फरक दिसायला लागलाय.
फरक फरक हां आहे.
ओके, तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी एकदम.
ओके, तुम्ही जी काही माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मी सुद्धा फिलिया कंपनीचा धन्यवाद करतो.
ओके ओके, धन्यवाद, thank you.